नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जागतिक आदिवासी गौरव दिवस कळवण तालुक्यात मोठ्या उत्सव साजरा करण्यात आला. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी गौरव दिवस हा आदिवासींचा सण मानला जातो. कळवण तालुक्यात येणारे आदिवासी प्रत्येक खेडेगावात ग्रामपंचायतमध्ये मोठ्या उत्सवात साजरा केला गेला. तसेच कळवण हे तालुक्याचे ठिकाण असून या ठिकाणी या कार्यक्रमाला आदिवासी बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, वीर एकलव्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा पूजन केली आणि ढोल नृत्य, संबळ नृत्य, आदिवासी वेशभूषा करून भव्य रॅली काढण्यात आली. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर माननीय जिल्हा परिषद सदस्या जयश्रीताई पवार, ऋषिकेश भाऊ पवार, राजू नाना भामरे, भूषण दादा पगार यांनी या आदिवासी दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला मोलाचे सहकार्य करणारे सामाजिक कार्यकर्ते सुदाम भुये, बेबीलाल पालवी, तुषार बर्रे, राम चटे साहेब, के के पवार, बाळाभाऊ जगताप, चेतन भाऊ, विलास गावित, नंदू बंगाळ, भगवान बागुल, योगेश बागुल, शंकर जोपळे अशा युवा आदिवासी कार्यकर्त्यांनी कार्यक्रम नियमाचे पालन करून आदिवासी बांधवांनी एक तीर एक कमान, आदिवासी एक समान अशा अनेक घोषणा देऊन व्यवस्थितरित्या पार पडला. कळवण तहसील रिपोर्ट देविदास जगतापची रिपोर्ट.
सर्वांना जय आदिवासी आणि पत्रकार बांधवाचे या ठिकाणी मी स्वागत व्यक्त करतो आणि तुमच्या सगळ्यांचे आभार पण या ठिकाणी मानतो. आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा कळवण नगरीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने साजरा करण्यात आला आणि तो साजरा करण्यामध्ये या ठिकाणी एवढे सगळे जे आपला युवक वर्ग या ठिकाणी दिसतोय, या युवक वर्गाने खूप जास्त कष्ट घेतलेले आहे. त्याच्यामध्ये सगळ्या आदिवासी समाज संघटना, आपल्या एकलव्य संघटना असेल, त्याच्यानंतर आदिवासी ज्या काही विविध संघटना असेल, त्या संघटनांनी खूप जास्त मेहनत घेतली आहे. याच्यामध्ये बाळाभाऊ असेल किंवा इतर लोक हे रात्रीचे 2-2, 2:30-2:30 वाजेपर्यंत या ठिकाणी जागे राहिलेले आहे. त्याच्यामध्ये पांडुभाऊ असतील किंवा इतर आपले बागुल वगैरे सगळे आणि या सगळ्या युवकांनी या ठिकाणी हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे आणि तो कार्यक्रम ना भूतो ना भविष्य अशा.